बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. काल दिवसभर केज येथील मसाजोग या ठिकाणी रास्ता रोको झाला. केज या परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको करण्यात आला. मात्र मुख्य कारण म्हणजे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती हत्या नेमकी कशामुळे झाली, कारण काय, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणी जे काही पवनचक्कीचं मुख्य कार्यालय आहे त्या मुख्य कार्यालयाच्या याच परिसरामध्ये टाकळी येथील काही नागरिक शेतकरी पवनचक्कीच्या संदर्भात त्यांची एक बैठक होती आणि त्या बैठकीला ते हजर होणार होते. त्याच दृष्टिकोनातून सहा सात तरुण त्या ठिकाणी आले. मात्र पवनचक्कीच्या गेटवर असणाऱ्या गार्डनी त्यांना अडवलं, मध्ये जाऊ दिलं नाही म्हणून त्यांचा वाद झाला. वाद हाणामारीत झाला. हाणामारी झाल्यानंतर स्थानिक असणारे मसाजोगचे जे काही संतोष देशमुख आहेत हे सुद्धा या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांचा वाद आहे तो विकोपाला गेला आणि त्यात एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर केज पोलीस ठाण्यात घुले नामक दोन तीन व्यक्तीवर मुलावर गुन्हा दाखल झाला आणि त्याचा तर राग या घुले कंपनीच्या जे काही पोरं आहेत त्यांच्या डोक्यामध्ये बसला आणि संतोष देशमुख यांना परवाच्या दुपारी अपहरण करत सायंकाळी त्यांचा खून करण्यात आला. जी गाडी वापरली गेली अपहरणासाठी ती हीच गाडी आहे. याच गाडीमध्ये संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला आणि रस्त्याच्या कडेला मृतदेह फेकून तिथून जे काही हल्लेखोर होते, जे काही मारेकरी होते ते पसार झाले. केज मसाजोग या प्रकरणी आता मुख्य आरोपी पोलिसांच्या हाती लागला आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी रात्रभर विशेष मोहीम राबवली आणि त्या मोहिमेमध्ये आता पुण्यातून प्रतीक घुले नावाचा जे काही मुख्य आरोपी आहे, ज्या याच जी काय गाडी आहे, या गाडीमधून त्या संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि नंतर खून करण्यात आला आणि त्यानंतर ते पसार झाले होते. दोन आरोपींना अगोदरच पोलिसांनी पकडले, मात्र तिसरा आरोपी आता एल सी बीच्या ताब्यात आहे. पोलीस तपास सध्या बीड जिल्हा पोलीस करत असलं तरी वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून उर्वरित तीन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर बीड जिल्हा पोलीस दलाच्या हाती मुख्य आरोपी लागलेला आहे आणि तो सध्या त्यांच्या ताब्यात आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.